राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या माध्यमातून आज दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी जामनेर मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांसाठी पंढरपूर वारीचे आयोजन करण्यात आले आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या नियोजनाच्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ महिला व पुरुष वारकरी श्रीमंत बाबाजी राघव मंगल कार्यालय या ठिकाणी उपस्थित झाले. त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पालखी पूजन व आरती करून जामनेर शहरातून पायी दिंडी काढण्यात आली. पायी दिंडी दरम्यान मुस्लिम बांधवांच्या वतीने वारकऱ्यांवरती पुष्पवर्षाव करून पंढरपूर वारीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. विशेष म्हणजे मंत्री गिरीश महाजन व पत्नी सौ साधना महाजन हे देखील या वारकऱ्यांसोबत रेल्वेने प्रवास करून पंढरपूर वारीला निघाले आहे.
जामनेर मतदारसंघातील जवळपास पाच हजार पांडुरंगाचे भक्त वारकरी मी त्यांना म्हणेल, ते आज पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये जात आहेत. उद्या संध्याकाळी तर रात्री नऊ वाजता स्पेशल ट्रेन आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यातून सगळे वारकरी निघतील. सकाळी आठ नऊ वाजता ते पोहोचतील, चंद्रभागेमध्ये स्नान करून ते पुन्हा पांडुरंगाचं दर्शन घेतील आणि संध्याकाळी रात्री पुन्हा परतीच्या मार्गाला ठिकाणी येतील. तालुक्यातून जवळपास दहा हजार भाविक हे पंढरपूरला जाणार आहेत. आज एक ट्रेन आहे, काही बस गेलेल्या आहेत. परत पुन्हा पंचवीस तारखेला एक ट्रेनचं नियोजन आणि काही बसचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सगळ्या तालुक्यातले जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, वयस्कर आमच्या माता आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमची पुरुष मंडळी जे ज्येष्ठ आहेत, त्या सर्वांना पांडुरंगाचं दर्शन मला वाटतं पहिल्यांदा होणार आहे. कारण आषाढीच्या वेळेला त्या ठिकाणी जाणं शक्यच नसतं, इतकी तुफान गर्दी त्या ठिकाणी असते आणि म्हणून आषाढी झाल्यावर व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. त्यात अनेक लोक असे आहेत, ऐंशी नव्वद टक्के लोक असे आहेत, आमच्या मा-, माता आहेत, भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत की ते पंढरपूरला आतमध्ये गेलेच नाहीत.
त्यांची इच्छा आम्हाला पूर्ण करायची होती आणि म्हणून त्याच्यासाठी खास व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
या पंढरपूर वारीसाठी मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून भुसावळ रेल्वे स्टेशनवरून स्पेशल मोफत रेल्वेचे आयोजन करण्यात आले आहे. आज रात्री ठीक नऊ वाजता भुसावळ रेल्वे स्टेशन येथून ही स्पेशल रेल्वे पंढरपूरकडे रवाना झाली आहे.